नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सुकलेल्या फुलांपासून धूप दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही वस्तू म्हणा, साहित्य जे आहे उपलब्ध त्यामधूनच आपण हे धूप बनवणार आहे आणि आपल्याला आसपास पण आपल्या घराशेजारी वगैरे ते सर्व भेटतेच. तर तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही आहे. धूप मी कशा पद्धतीने केलेली आहे ना ते मी सगळं दाखवणार आहे. आणि आता उन्हाळा आलेला आहे, मच्छर वगैरे खूप होतात, लाईट जाते, तर त्यासाठी धूप आपल्याला गरजेचीच असते. तर चला तर आता आपण पाहूया मी कशा पद्धतीने धूप करणार आहे ते. आणि गॅस वगैरे तर पेटवायचं ह्यामध्ये काहीही लागणारच नाही आहे, तर गॅस वगैरे न पेटवताच आपण ही धूप करणार आहोत. आणि माझे कोणी नवीन ताई, मैत्रिणी, दादा, मावशी, मित्र असतील ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. आणि जर व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. तर चला आता आपण पाहूया धूप कसं करायचं ते.
उन्हामध्ये मी एक दिवस ही फुलं आहे ना देवापसली छान अशी सुकवून घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये मंजुळा पण आहे, तुम्ही पाहू शकताय. आता ह्याच्या पाकळ्या आपण सर्व वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकताय पाकळ्या आणि त्याचे देठ आहेत ना ते वेगळे केलेले आहेत आणि त्याचे नंतर मी आहे ना मातीमध्ये टाकेन, झाडं तयार होतील. त्याचबरोबर तमालपत्री आणि कापूर, लवंग, वेलदोडे इतकं मी इथं टाकलेलं आहे. त्याचबरोबर पाण्याचा थोडा शिंतोडा मारलेला आहे आणि माझ्याकडं चमेलीचं तेल होतं ते इथं मी वापरलेलं आहे. तुमच्याकडं दुसरं कोणतं असेल ते तुम्ही वापरू शकताय, जेणेकरून आपल्या धूपचा छान असा वास येईल. छान मिक्स करून झाल्यावर मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसंच पाणी घाला, जास्त पाण्याचा वापर करू नका. थोडं थोडं पाणी टाकलं तर व्यवस्थित असं बारीक होतंय. तर तुम्ही इथं पाहू शकताय छान असे बारीक पण झालेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व ह्या फुलांच्या पाकळ्या आहे ना मी आता बारीक करून घेते. तर इथं पाहू शकताय सर्व फुलांच्या पाकळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर अजून एक आपल्याला इथं वस्तू टाकायची आहे, जे की तुम्ही गाईचं शेण वापरू शकताय किंवा म्हशीचं सुद्धा वापरू शकताय. तर मी इथं म्हशीच्या शेणाचा वापर केलेला आहे, कारण की आमच्या इथं म्हैसच आहे, गाई काही मला इथं दिसलेली नाही आहे, त्यासाठी इथं म्हशीच्या शेणाचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला जो शेप आवडतो धूपचं ते आपण इथं देऊन घ्यायचं. तर अशा प्रकारे मी एक धूप तयार करून घेतलेला आहे आणि दुसरं सिंपल असं गोलच मी इथं केलेलं आहे धूप. इथं तुम्ही पाहू शकताय दोन्ही पण धूप मी तुम्हाला दाखवणार आहे जवळून. तर अशा प्रकारे आहे ना आपण धूप करायचं घरच्या घरी छान, आणि ह्यानं मच्छर पण पळून जातात आणि घरात छान असं सुगंध पण होतोय आणि वेस्ट फुलापासून छान असं धूप पण आपलं तयार होतंय. तर अशा प्रकारे सर्व धूप करून घेते मी.
आणि तुम्ही थोडं शेणाचा वापर आहे ना जास्त करा. तर अशा प्रकारे सर्व झालेलं आहे. आता हे उन्हाला गच्चीवरती ठेवलेलं आहे. माझ्याकडून थोडं शेण कमी पडले असं मला वाटते, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे थोडं शेणाचा वापर जास्त करा, म्हणजे धूप जास्त धुपल ना त्यासाठी. आणि संध्याकाळी बघा मी 6 वाजता गच्चीवरती गेले आणि तुम्हाला दाखवते की खरंच संध्याकाळ झालेली आहे. आणि मला पण उत्सुकता होती की आपलं धूप कसं झालेलं आहे, म्हणून मी तर देवाजवळ ह्याला लावलेलं पण आहे, तुम्ही पाहू शकताय. पण थोडंसं आतमध्ये अजून ओलसर आहे, जेणेकरून 2 दिवसाचं आपल्याला ह्याला ऊन छान असं कडक दिलं ना तर मग ते छान असं शेवटपर्यंत धूप धुपलं जाईल. तर मी इथं दाखवलेलं पण आहे, तुम्ही पाहू शकताय पुढं की थोड्या वेळापर्यंत ते चाललेलं आहे आणि नंतर ते बंद पडलेलं आहे. आणि तुम्ही 2 दिवस छान असं उन्हात वाळवा आणि मगच लावा. मी थोडी गडबड केलेली आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.